हे बघा, अपराजिताला फुलं आली होती. गोकर्ण, त्याला गोकर्ण म्हणतात मराठीत पण. मस्त कृष्णाला वाहिले इथं. जय श्री कृष्ण. आत्ता सगळी कामं आवरली, पूजा वगैरे झाली. दुपारचे दीड वाजले आहेत. तर आता जेवण करून घेते. आज जेवणामध्ये छोलेची भाजी आणि पुरी केलेली आहे. जास्वंदीसारखंच आहे, म्हणजे वेगळी जास्वंदी आहे ही. संध्याकाळचे सहा वाजलेत, खाली आलेले आहे मी. इथं पारिजातकाचं पण झाड आहे, त्याला अजून फुलं आली नाहीत. मोठं झाड आहे बघा. हे फणसाचं आहे. इथं डाळिंबाचं झाड आहे, भरपूर त्याला फुलं पण आले, छोटे छोटे डाळिंब पण लागलेत. ठेवत नाहीत मुलं, काढून फेकतात, छोटे छोटे फळं तोडून टाकतात. खूप सारी आलेत. असेच फुलांची झाडं आहेत, छान वाटतं खाली आल्यावर. हे मोगरा आहे. एक महिन्यापूर्वी भरपूर ह्याला फुलं येत होती मोगऱ्याला. आता बहर गेला मोगऱ्याचा.